श्वासानुजा वायू संघे ओलांडून भिंत, आणि कळवा आईला माझ्या हृदयातील खंत. कशाला आई रडतेस, उजळ तुझे भाळ, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल. आणि आज तो उषःकाल स्वातंत्र्याचा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेला स्वातंत्र्य दिवस उगवला. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भारतीय बंधू भगिनींनो, थोडंसं मला आपल्याला सांगावं असं वाटतं. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अशा अनेक क्रांतिकारकांना आपलं बलिदान द्यावं लागलं. या क्रांतिकारकांचं स्मरण आज त्या दिनाच्या निमित्तानं आपण करणं आवश्यक आहे. आज त्यांच्यामुळंच आप स्वातंत्र्यात जगतो आहोत आणि मनसोक्तपणे देशाच्या प्रगतीनं आनंद लुटतो आहोत. त्या आनंदाच्या मागे त्या आहुती देणाऱ्या, बलिदान देणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना सगळ्या प्रकारच्या माझं अभिवादन. आपल्याला माहिती आहे, अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेली राष्ट्रीय सभा, त्यातून राष्ट्रीय चळवळी, राष्ट्रीय चळवळीमध्ये या देशात सहाशे संस्थानिक राजे, त्यांच्या राज्याच्या आधिपत्याखाली असणाऱ्या चौतीस भाषा बोलणारे लोक आणि इंग्रजांचं आलेलं हे राज्य आणि ही सगळ्या चळवळी जागी जागी ठिणग्या उडत होत्या स्वातंत्र्याच्या. एकच चळवळ एकसंघ व्हावी असा विचार पुढे येऊन ती अठराशे पंच्याऐंशी साली राष्ट्रीय सभा स्थापन झाली. आणि त्याच सभेच्या माध्यमातून ब्रिटिशांच्या विरुद्धात उठाव करण्याच्या अनेक ठिणग्या भारताच्या अनेक भागात उडत होत्या, पण ब्रिटिश सरकार त्या ठिणग्या दाबत होतं. ओरिसा, बंगाल, बिहार अशा वेगवेगळ्या संघटना, तामिळनाडू, कर्नाटक या ठिकाणी वेगवेगळ्या स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या संघटना होत्या. त्या सगळ्या संघटना एकत्र येण्याच्या कामातनं ही राष्ट्रीय सभेनं मोठं काम केल्यामुळं एक मोठी क्रांतिकारक उठाव झाला. पण तोही उठाव एकसंघ झाला नाही, तोही उठाव ठिगी जागी जागी झाला. जवळपास चाळीस उठाव असे झाले. बिहारमध्ये संताळांचा उठाव झाला, शेतकऱ्यांचा ओशिऱ्यामध्ये ओरिसामध्ये उठाव झाला, महाराष्ट्रात तिकडे रामोशांचा उठाव झाला. असे कितीतरी छोटे मोठे चाळीस उठाव झाले, पण ते सगळे ब्रिटिशांनी दाबले आणि स्वातंत्र्य मिळू द्यायला अडचण निर्माण केली. अठराशे सत्तावन्नचं बंड म्हणून जो मोठा उठाव झाला, त्याच्या आधी अशा छोट्या मोठ्या चाळीस उठावांनी इंग्रजांना अगदी धुंडावून सोडलं होतं. अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठराशे पंच्याऐंशीपर्यंत असे छोटे मोठे उठाव भारताच्या सर्व कानाकोपऱ्यात झाले होते. आणि याच उठावात अनेक लोक शहीद झाले आहेत. झाशीची राणी, तात्या टोपे, कारण ब्रिटिशांचे आलेले गव्हर्नर, गव्हर्नरच्या नंतर आला जनरल जनरल गव्हर्नर, त्याच्यानंतर आलेले व्हाईसराय यांनी जे काही निर्णय घेतले ते भारतीय लोकांच्या व मनशांतीला शांत करून उठाव दाबण्याचेच होते. त्यातूनच या उठावातूनच या क्रांतिकारकांनी मात्र आपल्या काही गोष्टी स्वातंत्र्य चळवळीच्या सोडल्या नाहीत, कारण टिळकांनी हे संपूर्ण स्वातंत्र्य चळवळीचं रान शिवजयंती गणेशोत्सव रस्त्यावर आणून एकत्र लोकांना करून त्याची जाणीव करून दिली होती. त्याच्यामुळे ही चळवळ आता दडपून राहत नव्हती, त्याच्यामुळे इंग्रजांना स्वातंत्र्य देणंच भाग होतं. जगामध्येही मोठी क्रांत्या झाल्या होत्या. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठराला पहिलं जागतिक महायुद्ध झालं, एकोणीसशे एकोणचाळीस एकोणचाळीसला दुसरं महायुद्ध झालं. जगात बी सगळी राज्य एकमेकाच्या विरुद्ध भांडत होती आणि इंग्रजांनी जगावर आपलं सगळं राज्य पसरवल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी भारतासारख्या खंडप्राय मोठ्या देशात स्वातंत्र्य आपलं राज्य करण्यासाठी इथल्या लोकांना शिक्षण द्यावं असं वाटलं, म्हणून कॅनिंगने विद्यापीठं स्थापन केली आणि त्याच्यातनं भारतीय लोकांना शिक्षणाची व्यवस्था झाली. त्या शिक्षणानंच ते त्या शाणे झाले. पण इंग्रजांचा स्वातंत्र्याच्या संबंधात प्रचंड उठाव करण्यात शिक्षणातून त्यांना शानपण मोठं आलं. त्याच्यातून सुभाषबाबूंची आझाद हिंद सेना पुढं आली. ल कॅप्टन लक्ष्मी या बाईनं सुद्धा त्यात भाग घेतला आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या लढ्यांच्यामध्ये आझाद हिंद सेनेच्या क्रांतिकारक अशा चळवळीनं मोठं योगदान दिलं आणि म्हणूनच यातूनच इंग्रजांना दहशत मिळाली. म्हणून या सगळ्या चळवळींच्या उठावात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशी दिली गेलेली आहे. यांचंही स्मरण करणं आवश्यक आहे आणि याच्यातूनच आम्हाला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणून या स्वातंत्र्य चळवळीच्या निमित्तानं स्वातंत्र्य मिळालं. जवाहरलाल नेहरू म्हणाले आपण आता स्वातंत्र्य होत आहोत आणि भारताचा तिरंगा या ठिकाणी वरती फडकवला गेला. तोच दिवस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तरचा आजचा आहे. याचं स्मरण आणि त्याच्या पाठीमागच्या एवढ्या क्रांत्या थोड्याशा आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आंबेडकरांना भारताची राजघटना लिहिण्यास सांगण्यात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारताचं संविधान, भारताच्या स्वातंत्र्याच्या निमित्तानं स्वतंत्र राज्याची कल्पना साकार करणारं घटना तयार करण्यात आली आणि तिची अंमलबजावणी त्या दिवशीपासून झाली आणि त्या अंमलबजावणीप्रमाणे निवडणुका झाल्या. नेहरू हंगामी पंतप्रधान होतेच, नंतर निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांचंच सरकार निवडून आलं आणि नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये, पहिल्या मंत्रिमंडळामध्ये नेहरूजी पंतप्रधान झाल्यानंतर लालबहादूर शास्त्री हे त्यांच्या मंत्रिमंडळात होते. आता मला राज लालबहादूर शास्त्रींच्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे, कारण निष्पृह राष्ट्रीय प्रेमाचा एक नेता आणि देह देहवादी, वज फुलाहून कोमल वज्राहून कठीण, शिवाय ध्येयनिष्ठा, प्रामाणिकपणा, त्याचबरोबर कष्टाळू वृत्ती आणि साधुत्व हे लालबहादूर शास्त्रीजींच्याकडे होतं. म्हणूनच ते नेहरूंच्या पहिल्या नेहरूंच्या मंत्रिमंडळात रेल्वे मंत्री होते आणि रेल्वे मंत्री असताना त्यांचा एक प्रसंग मला आठवला की रेल्वे मंत्री होत असताना महबूबनगरमध्ये रेल्वेचा अपघात झाला आणि त्या रेल्वेच्या अपघातात पाच दहा माणसं मेली गेली, पाच सहा जखमी झाली गेली आणि प्रचंड मोठा स्फोट त्या विरोधी पक्षामध्ये त्या काळात सुद्धा लोकसभेत झाला. लोकसभेमध्ये पंडित नेहरूजी पंतप्रधान असताना याची चर्चा विरोधी पक्षात झाली आणि विरोधी पक्षातले खासदार कोण, तर फार मोठी माणसं होती स्वातंत्र्य चळवळीत त्या काळात लढलेली ब्रिटिशांच्या विरुद्ध. जे पी नारायण होते, मला वाटतं श्रीपाद अमृत डांगे होते, बॅरिस्टर नाथ पै होते, जॉर्ज फर्नांडिस होते. ही त्यामुळं अपघात झाल्यानंतर त्यांनी विरोधी पक्षानं ठरवलं उद्या सोमवार आहे, लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये आपण शास्त्रीजींना जरा या संबंधात कोंडीत पकडूया. आणि त्यांनी लोकसभेत सुरू झाली सभा आणि उठून उभा राहिले काही लोक आणि शास्त्रीजी तुम्ही वा रावा आणि अपघात झालेला आहे त्याच्या संबंधात खुलासा करा. मग पंडितजी उठले. पंडितजी उठायच्या आधी लोकसभेत थोडा गदारोळ झाला होता. हे विरोधी पक्ष फारच वैचारिक तात्विक बोलत होते, जरा मोठ्या आवाजात बोलत होते. पण पंडित नेहरू उभा राहिल्यानंतर सगळी लोकसभा शांत झाली. केवढं वजन होतं नेहरूंचं त्या काळात. आणि ते शांत झाले आणि नेहरू सगळी सभा शांत झाल्यानंतर नेहरूजी म्हणाले, आत्ताच दोन दिवसापूर्वी तो अपघात झाला आहे, तिथं शास्त्रीजी जातील दोन दिवसाने आणि तिथली सारी व्यवस्था लावून येतील. नाही नाही पंडितजी तुम्ही बोलू नका, तो खुलासा रेल्वे मंत्री शास्त्रीजीच करायला पाहिजे असा आमचा आग्रह आहे. मग शास्त्रीजी बोलायला उभे राहिले. त्यावेळी पंडितजी म्हणजे तुम्ही शास्त्रीजी बोलू शकता? हो मी बोलू शकतो म्हणजे उभा राहिले आणि सांगितले, ठीक आहे, झालेली घटना फार वाईट आहे. महबूबनगरमध्ये झालेला रेल्वेचा अपघात आणि त्यात घडलेल्या दुःखद घटनेनं आपल्याला सगळ्यांनाच दुःख झालेलं आहे. माझं हे संभाषण झाल्यानंतर आधी आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया आणि मग आपण त्याच्यावर मी माझा खुलासा सांगतो म्हटले. आणि मग श्रद्धांजली व्हायला सगळं सभागृह उभा राहिलं, श्रद्धांजली वाहिली. संविधानाप्रमाणे मी रेल्वेचा मंत्री आहे आणि माझ्या खात्यात तो अपघात झाल्यामुळं ती माझी नैतिक जबाबदारी आहे, त्यामुळं मी या रेल्वे पदाचा, मंत्री पदाचा आत्ता राजीनामा देत आहे. एकदम सभागृहामध्ये सगळे लोक म्हणले आम्हाला तुमचा राजीनामा नको आहे, खुलासा पाहिजे आहे, राजीनामा मागं घ्या. विरोधी पक्ष लोकसुद्धा म्हणाले. त्यावेळी नेहरूजी म्हणाले आता ते ऐकणार नाहीत, दुपारच्या मधल्या चहापानाच्या सुट्टीमध्ये मी त्यांची समजूत काढतो. आणि सभागृह शांत झालं. पण विरोधी पक्षातले हे बडे नेते त्यांना खुलासा मागणारे म्हणाले, शास्त्रीजी तुम्ही राजीनामा तरी मागं घ्याच. आणि नेहरूजींना म्हणाले, पंडितजी तुम्ही आत्ताच चहा पाण्याची सुट्टी करा आणि त्यांची समजूत काढा, आम्हाला त्यांचा राजीनामा नको आहे. आणि ते चहा पाण्याची सुट्टी केली आणि शास्त्रीजींची समजूत काढण्याचा पंतप्रधान पंडित नेहरूंनी प्रयत्न केला. शास्त्रीजी म्हणाले, पंडितजी मी राजीनामा त्रिवार मागे घेणार नाही, तुम्ही लोकसभेत जाऊन सांगा.
आणि इकडं शास्त्रीजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर मंत्रिपदाच्या गाडीची चिल्ली त्या किल्ली त्या ड्रायव्हरकडे दिली आणि घरी फोन केला आणि म्हणाले, मी बसनं आता घरी येतो आहे आणि मी आता मंत्री नाही. आणि इथं त्यांचं हे एक आदर्श नेत्याचं उदाहरण मला आवडलं, म्हणून मी शास्त्रींचं स्मरण करण्यासाठी आपल्याला मला शास्त्रींच्या या अत्यंत कष्टातून गरिबीतून उभा राहिलेलं एक नेतृत्व मोठं काँग्रेसमध्ये लालबहादूर शास्त्रीजी होते, म्हणून पंडितजींनी त्यांचा सन्मान केला. आणि पुन्हा लोकसभेची निवडणूक दुसऱ्यांदा झाली तेव्हा नेहरूंच्या नंतर लाल बहादूर शास्त्री हे पंतप्रधान झाले. त्यांना पंतप्रधान काँग्रेस पक्षाने केलं आणि पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री असतानाच कणखर वृत्ती त्यांची होती. पाकिस्तानला त्यांनी धडा शिकवला आणि त्या पाकिस्तानला धडा शिकवल्यानंतर रशियानं ताशकंदमध्ये करार करण्यासाठी लालबहादूर शास्त्रींना रशियाला बोलवलं आणि लालबहादूर शास्त्री रशियाला गेले आणि तिथं त्याला वाटेतच हार्ट अटॅक आला आणि शास्त्रीजींचा मृत्यू झाला. अत्यंत संपूर्ण भारताला दुःख झालं, संपूर्ण लोकसभेला दुःख झालं. एक निष्पृह नेता गेला याची खंत लोकांना वाटली, म्हणून त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला. ते त्यांनी तर एक घोषणा प्रसिद्ध केली, जय जवान जय किसान. असे हे Lal Bahadur Shastri, one of the best freedom fighter of India, as holy as water of Ganga, he is looking like farmer. अशा निष्प्रभ नेत्याला माझं अभिवादन स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं थोडंसं. धन्यवाद.